संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडवून देणाऱ्या बीडमधल्या सरपंचाच्या खुनाच्या तपासात दररोज नवनवीन माहिती समोर येते. बीडच्या केजमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचा दिवसाढवळ्या खून झाला आणि बीडची बिहारच्या दिशेने वाटचाल सुरू झाली की काय अशा चर्चा बीडमध्ये रंगू लागल्या. आधी या उमद्या तरुण सरपंचाचं अपहरण झालं आणि अगदी फिल्मी स्टाईलरित्या काही तासात खून देखील. मात्र या तपासात नवनवीन बाबी उघड होत असताना बीडमधील नेहमीच चर्चेत असलेलं नाव समोर आले, ते म्हणजे वाल्मिक कराड यांचं. धनंजय मुंडे यांचे राईट हँड म्हणून संपूर्ण बीड जिल्ह्याच्या राजकारणात ओळखले जाणारे वाल्मिक कराड यांच्यावर मस्साजोग येथील आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकावत असल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय. आता तुम्ही म्हणाल की सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येचा आणि या घटनेचा काय संबंध? तर यासाठी सर्व टाइमलाईन जाणून घेऊयात. तसेच वाल्मिकी कराड नेमका आहे तरी कोण ते सुद्धा पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. जिल्ह्यात एका कंपनीकडून पवनचक्की उभारण्याचं काम सुरू आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पवनचक्की उभारल्या जात आहेत. यासाठी संबंधित कंपनीकडून शेतकऱ्यांना नियमानुसार जमिनीचा मावेजा देणं बंधनकारक आहे. मात्र बीड जिल्ह्यात पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांची मनमानी सुरू असल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. जिल्हाभरात पवनचक्की उभारण्याचं काम सुरू असून पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांना जमिनीचा मावेजा दिला जात नाहीये. शेतकऱ्यांनी मावेजा मागितला तर स्थानिक गुंडांकडून त्यांना धमकवण्याचे प्रकार बीडमध्ये सर्रास घडताना पाहायला मिळतात. काही शेतकऱ्यांनी मावेजा मिळाला नाही म्हणून पवनचक्कीचं काम अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु पवनचक्की उभारणाऱ्या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी उलट शेतकऱ्यांनाच जेलमध्ये टाकण्याची धमकी दिल्याचं आता समोर येत आहे. मस्साजोगचे मृत सरपंच santosh deshmukh यांचा पवनचक्की उभारणाऱ्या कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत दोन दिवसांपूर्वीच वाद झाल्याची माहिती आता समोर आली आहे. जुन्या भांडणाची कुरापत काढून हा खून झाल्याचा आरोप मृत सरपंच santosh deshmukh यांचे भाऊ शिवराज देशमुख यांनी केलाय. सुदर्शन घुले यांनी सहा डिसेंबर रोजी मस्साजोग इथं आवादा पवन ऊर्जा या पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याची घटना घडली होती. त्या प्रकल्पावर सुरक्षा रक्षक म्हणून काम करत असलेले मस्साजोग येथील असल्यामुळं सरपंच santosh deshmukh यांनी त्यात हस्तक्षेप केला. मारहाण करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची त्यांनी मागणी केली होती. मात्र या घटनेला दोन दिवस उलटत नाही तोच सोमवारी डोणगाव परिसरातून santosh deshmukh यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. आता या हत्येला दोन दिवस झाल्यानंतर आज वाल्मिकी कराड यांच्यासह राष्ट्रवादीच्या केज तालुका अध्यक्षांवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या तिघांवर मस्साजोग येथील आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकावत असल्याची तक्रार केली असून संबंधित अधिकाऱ्यांचं अपहरण करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली असल्याची तक्रार आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी केज पोलीस ठाण्यात दिली आहे. त्यामुळं केजमध्ये एकच खळबळ माजली आहे.
याबाबत massajog येथील आवादा कंपनीचे अधिकारी सुनील केदू शिंदे यांनी सांगितलं की मागील एका वर्षापासून ते आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत प्रकल्प अधिकारी म्हणून काम पाहत आहेत. एकोणतीस नोव्हेंबर रोजी massajog येथील आवादा एनर्जी प्रकल्पाच्या कार्यालयात हजर असताना सुनील शिंदे यांच्या फोनवर vishnu chate यांनी फोन केला आणि त्यांनी मला वाल्मिकी अण्णा बोलणार आहेत असं सांगितलं. ते काम बंद करा, ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शननं सांगितले आहे त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील. काम चालू केलं तर याद राखा, असं म्हणत प्रकल्पाचं काम बंद करण्याबाबत धमकी दिली. आता या सगळ्यात बीड जिल्ह्यात सतत चर्चेत असणारं वाल्मिकी कराड हे व्यक्तिमत्व नेमकं आहे तरी कोणते पाहूयात. तर परळी बीडचं राजकारण आणि त्यामागं वाल्मिक कराड यांचं नाव हे जणू एक समीकरणच बनलंय. जसं नरेंद्र मोदींसाठी अमित शहा आहेत, तसे धनंजय मुंडेंसाठी वाल्मिकी कराड आहेत. गेल्या काही वर्षात त्यांचं वलय चांगलंच वाढलंय. मुंबई आणि मोठ्या लेवलचं राजकारण धनंजय मुंडे यांनी पाहायचं तर बीडची जमिनीवरची गणितं वाल्मिकी अण्णांनी सांभाळायची असा जणू अलिखित नियम. परळीपासून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या पांगरी गावात वाल्मिकी कराड यांचा जन्म झाला. वडिलांनी दुसरं लग्न केल्यानं आई आणि मामासोबत दहा बाय दहाच्या खोलीत ते वाढले. आईनं रोजगार हमीच्या कामातून कुटुंब चालवलं. सुरुवातीपासूनच वाल्मिक कराड यांना भाजपचं आकर्षण होतं. दोन हजार एक मध्ये ते नगर परिषदेचे उपाध्यक्ष होते. मात्र पुढं दोन हजार नऊ मध्ये धनंजय मुंडे यांना विधानसभेचं तिकीट नाकारल्यानंतर गोपीनाथ मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे हा संघर्ष बीडच्या जनतेनं बघितला. त्यावेळी धनंजय मुंडेंना खंबीर साथ देणाऱ्या व्यक्तींमध्ये वाल्मिकी कराड यांचं नाव अग्रस्थानी होतं. मात्र बीडमध्ये वाल्मिक कराड हे दहशत माजवतात असा पहिला आरोप केला होता तो रोहित पवारांनी. बीडमध्ये धनंजय मुंडे जरी आमदार असले तरी खरं राज्य चालवतात ते वाल्मिकी कराड. छोट्या मोठ्या व्यावसायिकांना त्रास देणं, निष्ठावंत कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करणं, जमिनी हडप करणं, पोलीस यंत्रणांचा गैरवापर करणं, प्रशासकीय व्यवस्थेत हस्तक्षेप करणं असे एकामागून एक आरोप वाल्मिक कराड यांच्यावर केले जातात. परळीत जे काही दहशतीचं वातावरण आहे त्याला वाल्मिकी कराड हे जबाबदार असतात असा आरोप विरोधकांनी अनेकदा केलाय. आता वाल्मिक कराड यांचा सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येशी काय संबंध आहे का यावर तर्कवितर्क लावले जात आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं, बीडच्या दहशतीच्या राजकारणाला वाल्मिकी कराड हे नाव कारणीभूत आहे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.